लडाखला वेगळ्या राज्याचा दर्जा पाहिजे. लडाखला लोकसभेच्या 2 जागा पाहिजेत. लडाखची लोकसंख्या किती आहे माहिती आहे? लडाखची लोकसंख्या आहे 2,74,000 फक्त. पण लडाखला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी तिथले लोक आता रस्त्यावर उतरायला तयार आहेत, हिंसा करायला तयार आहेत, नेपाळमधल्या जेनझीच्या क्रांतीचा कित्ता गिरवायला तयार आहेत. sonam waangchuk सारख्या एका समजूतदार माणसाने देखील इतक्या बिंडोक आणि उन्मादी भूमिका घ्याव्यात ही गोष्ट न पटणारी आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की लडाखला राज्याचा दर्जा मिळणं केवळ अशक्य आहे आणि ladakh सध्या ज्या मागण्या करतोय त्या किती पोरकट आहेत, किती निराधार आहेत हे मी तुम्हाला लडाखची महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्याबरोबर तुलना करून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की लडाखची मागणी किती मोठी आहे आणि किती निराधार आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया ladakh हे राज्य होणं का शक्य नाही आणि लडाखची मागणी करणारे लोक कशा पद्धतीनं तिथल्या लोकांची दिशाभूल करत आहेत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. हे बघा, तुम्हाला नकाशात भारताच्या उत्तरेला जम्मू काश्मीरच्या पूर्वेला हा जो संपूर्ण मोठा भाग दिसतोय, जवळजवळ 60,000 स्क्वेअर किलोमीटरचा हा एरिया म्हणजे ladakh. ladakh हा एक पर्शियन भाषेतला शब्द आहे ज्याचा अर्थ होतो असा भाग जिथून खिंडी जातात, बऱ्याचशा खिंडी जातात. ladakh हा भाग भारतातील सर्वात उंचीवरील प्रदेश आहे. लडाखमध्ये 7 जिल्हे आहेत. लडाखमधलं सर्वात मोठं शहर आहे लेह आणि दुसरं मोठं शहर म्हणजे कारगिल. लेह या शहराच्या लोकसंख्येत बुद्धिस्ट लोकांचं प्रमाण 77% आहे आणि कारगिल या शहरामध्ये मुस्लिम लोकांची लोकसंख्या 77% आहे. दोन्ही शहरामध्ये 2 नंबरला एकीकडे मुस्लिम आणि दुसरीकडे बुद्धिस्ट आहेत. संपूर्ण ladakh प्रांताची लोकसंख्या मी वर म्हटलं तसं 2,74,000 फक्त इतकीच आहे. लडाखच्या 2 अधिकृत भाषा आहेत, भोटी आणि पोर्गी. याशिवाय उर्दू देखील इथले लोक बोलतात. लडाखची लोकसंख्या जर बघितली, संपूर्ण लोकसंख्या जर बघितली तर त्यामध्ये 46% मुस्लिम, 40% बौद्ध आणि 12% हिंदू आहेत. संपूर्ण ladakh प्रांतासाठी एक खासदार आहे. सध्या मोहम्मद खनीफा हे कारगिलचे अपक्ष खासदार या प्रांताचं प्रतिनिधित्व भारताच्या लोकसभेत करतात. ही झाली लडाखची भौगोलिक आणि सर्वसामान्यपणे माहिती. आता लडाखचं हे संपूर्ण आंदोलन आहे एका वेगळ्या राज्यासाठी. लडाखला जर एक वेगळं राज्य करून द्यायचं झालं तर लडाखकडं एवढा मोठा एरिया आहे, त्या प्रमाणात लोकसंख्या मात्र नाही. मी म्हटलं तसं फक्त महाराष्ट्रातला एक कोल्हापूर जिल्हा जरी आपण घेतला तर कोल्हापूर जिल्ह्याची आजची 2025 मधली लोकसंख्या आहे 43 लाख, जी लोकसंख्या लडाखच्या लोकसंख्येच्या 15 पट जास्त आहे. त्यामुळं फक्त भौगोलिक कारणास्तव आकार मोठा आहे म्हणून एखाद्या भागाला वेगळं राज्य म्हणून मान्यता देण्याचा प्रश्न आला तर भारतात आता विदर्भासारखं राज्य गेली अनेक वर्ष राज्याची मागणी करते. बिहारमध्ये मिथिला, बंगालमध्ये गोरखालँड, कर्नाटक तामिळनाडूच्या काही भागामध्ये तुलुनाडू अशा अनेक राज्यांची सध्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. ते सगळं मागे सोडून फक्त हिंसा केली म्हणून लडाखसारख्या भागाला वेगळ्या राज्याचा दर्जा कसा देता येईल? वेगळ्या राज्यासाठी फक्त आकाराचा जरी विचार केला तरी विदर्भ लडाखपेक्षा कितीतरी मोठा आहे.
तरी देखील विदर्भाला आजपर्यंत वेगळं राज्य मिळालं नाही. विदर्भाची लोकसंख्या लडाखच्या किमान 150 ते 200 पट जास्त असेल. दुसरी गोष्ट, लडाखला पाहिजे 2 लोकसभेच्या जागा. मी म्हटलं तसं फक्त कोल्हापूरशी तुलना करता कोल्हापूरमध्ये 2 लोकसभेच्या जागा आहेत, त्यातही 2 तालुके सांगली जिल्ह्यातले घेतलेले आहेत, तरीही आपण 2 जागा आहेत असं धरूया. कोल्हापूरच्या 43 लाख लोकसंख्येसाठी 2 खासदार म्हणजे साधारण 22 लाख लोकसंख्येमागं 1 खासदार आहे. लडाखमध्ये 2,74,000 लोकसंख्येमागं ऑलरेडी 1 खासदार आहे. त्यांना तेवढ्याच लोकसंख्येमध्ये 2 खासदार पाहिजेत, म्हणजे 1,40,000 लोकसंख्येमागं 1 खासदार लडाखमधल्या लोकांना हवा आहे, तोही लेहला वेगळा आणि कारगिलला वेगळा. असं केलं तर लोकसंख्येच्या हिशेबाने कोल्हापूर जिल्ह्याला 20 खासदार पाहिजेत किंवा जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात 20 खासदार द्यायची वेळ येईल. कारण एक व्यक्ती 20-20 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणे आणि एक व्यक्ती फक्त 1.5-2 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणे यात फरक असतो. लडाखच्या 2,74,000 लोकसंख्येत फक्त एक आमदार दिला जाऊ शकत असताना देखील भारतीय राज्यकर्त्यांनी, घटना निर्मिती करणाऱ्यांनी लडाखला वेगळं रिप्रेझेंटेशन दिलं, ते यासाठीच की लडाख हा भौगोलिकदृष्ट्या वेगळा भाग आहे, तिथल्या लोकांचं हित जपणं, तिथल्या लोकांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी तिथल्या लोकांना मिळणं गरजेचं आहे, म्हणून त्यांना एक खासदार दिलाय. खरं तर एक खासदार देखील लडाखमध्ये देता येत नाही आकड्यांच्या हिशोबाने. दुसरी गोष्ट, लेहला आणि कारगिलला जर वेगवेगळा खासदार दिला तर तो एक प्रकारे धार्मिक आधारावर केलेली विभागणी ठरेल. लेहचा खासदार बुद्धिस्ट असेल आणि कारगिलचा खासदार मुस्लिम असेल. ही एक प्रकारे मतदारसंघाची धार्मिक आधारावर विभागणी ठरेल, जी भारतीय घटनेच्या विरोधात आहे. आणि एकदा लडाखची मागणी मान्य केली तर त्यांचं वेगळंपण मान्य केलं तर भारताच्या नॉर्थ ईस्टमधल्या अनेक राज्यांची आणि तिथल्या वेगवेगळ्या जाती जमातींची मागणी देखील मान्य करावी लागेल. प्रत्येकाला अशा पद्धतीने जागा द्यावी लागतील जे ओव्हर रिप्रेझेंटेशन ठरेल, जे भारतीय राज्यघटनेचा अपमान ठरेल. कारण घटनाकारांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच घटनेची निर्मिती केली होती आणि जागांची विभागणी देखील केली होती. पुढच्या वर्षी भारतात डिलिमिटेशन होणार आहे. उत्तरेतल्या राज्यांची लोकसंख्या जास्त असल्यामुळे त्यांना जास्त खासदार आतापर्यंत मिळत आलेले आहेत. दक्षिणेतल्या राज्यांची लोकसंख्या कमी असल्यामुळे किंवा त्यांनी लोकसंख्या कमी ठेवल्यामुळे त्यांना कमी खासदार मिळतात अशी त्यांची ओरड आहे. इथं लडाखची जवळजवळ लोकसंख्या एक आमदार मिळण्याची देखील नसताना लडाखला जर एक एक्स्ट्रा खासदार मिळाला तर भारतातल्या तामिळनाडू, केरळ, कर्नाटक या राज्यांनी गेली 70-75 वर्ष केलेले कष्ट, या कष्टांना काहीचीही किंमत उरत नाही. म्हणून केंद्रात कोणतंही सरकार येऊ दे, लडाखची वेगळ्या राज्याची मागणी अतिशय चुकीची आहे. भारत सरकारने 2019 साली जेव्हा लडाख हा वेगळा केंद्रशासित प्रदेश निर्माण केला तेव्हा लडाखला वेगळ्या राज्याचा दर्जा देण्याचं कधीही कबूल केलं नव्हतं. जम्मू आणि काश्मीरच्या बाबतीत सरकारने मान्य केलं होतं की योग्य वेळी जम्मू आणि काश्मीरला वेगळ्या राज्याचा दर्जा दिला जाईल आणि 2019ला लडाखला केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर लडाखमध्ये लोक खुश होते. आता 5 वर्षात असं अचानक काय बदललं की लडाखला वेगळ्या राज्याचा दर्जा पाहिजे झाला आहे. sonam waangchuk सारखा व्यक्ती अशा पद्धतीने लडाखमध्ये सध्या कॅम्पेनिंग करत आहे, तिथल्या तरुणांना एक वेगळ्या राज्याचं स्वप्न विकायचा प्रयत्न करतोय, ते अत्यंत चुकीचं आहे. sonam waangchuk यांना अर्थात आता भारत सरकारने नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट खाली अटक केलेली आहे, जी त्यांच्यासाठी एक मोठा धक्का आहे. पण भारत सरकारच्या दृष्टीनं ही एक अतिशय सेन्सिटिव्ह गोष्ट आहे, कारण काहीही कारण नसताना लडाखसारख्या अतिशय शांततामय राज्यामध्ये जर हिंसा होत असेल तर भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये अशा पद्धतीच्या राज्यांच्या मागणी जोर धरतील. फक्त 4 लोकांचा बळी गेल्यानंतर, हिंसा केल्यानंतर राज्याची मागणी मान्य व्हायला लागली तर देशात अराजक माजेल. त्यामुळे सध्या भारत सरकारने sonam waangchuk यांना जी अटक केलेली आहे ती अगदी योग्य आहे, कारण त्यांनी चुकीच्या पद्धतीने मिसइन्फॉर्मेशन पसरवण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना हे सांगायला लागले की लडाखला वेगळं राज्य मिळणं शक्य आहे, जे खरं तर अशक्य आहे. त्यांनी त्यासाठी अरब स्प्रिंग, जेन झी असे शब्द वापरले आणि एक प्रकारे लोकांना चिथावणी दिली. सध्या CBI sonam waangchuk यांच्याबद्दल आणि त्यांच्या संस्थांची चौकशी करत आहे. त्यांच्या काही संस्थांतून त्यांनी पैसे आपल्या पर्सनल अकाउंट्समध्ये घेतलेले आहेत, काही आपल्या व्यक्तिगत कंपनीकडे देखील वळवल्याचं सरकारच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांच्यावर पैशाच्या अफरातफरीचे आरोप FCRA कायदा 2010 अंतर्गत ही भारत सरकारने ठेवलेले आहेत. पण या सगळ्या गोष्टी वेगळ्या असल्या तरी भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण केल्याचा गुन्हा मात्र त्यांच्यावर अत्यंत गंभीर आहे, म्हणूनच त्यांना अटक झालेली आहे. हे सगळं ऐकल्यानंतर, लडाखची मागणी ऐकल्यानंतर, लडाखबद्दलची वास्तव ऐकल्यानंतर लडाखची मागणी योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का? लडाखमधल्या तरुणांना चुकीच्या पद्धतीनं उठवून बसवलं जातंय का? याच्या मागे परकीय शक्तींचा, डीप स्टेटचा, अमेरिकेच्या CIAचा किंवा चायनीज एजन्सीचा हात आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुमचं उत्तर आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.